सध्या देशात महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना पारनेर तालुक्यात मुळा नदी पात्रातून आणि काळू नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा जोरात सुरू आहे. रोज प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांकडे पारनेर तहसीलदार आणि पारनेर पोलिसांचं दुर्लक्ष होत आहे. हा उपसा तातडीनं थांबवावा, संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावातील ग्रामस्थांकडून होत आहे. टाकळी ढोकेश्वर परिसरात वासुंदे चौकातून ढवळीपुरी फाटा इथून खुलेआम वाळू वाहतूक सुरू आहे. पोखरी, देसवडे, मांडवे, पळशी, तास वनकुटे परिसरात मुळा नदी पात्रात आणि काळू धरणावरील नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू आहे. याकडे पारनेर महसूल, पारनेर पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. अवैध वाळू वाहतूक बंद व्हावी यासाठी कित्येक संघटनांनी निवेदन देऊनही अद्यापही वाळू वाहतूक बंद झाली नाही. पारनेर तालुक्यात काही गावात वाळूबंदी करावी असा आवाज उठवण्यात गेल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी आणि दमबाजी केली जाते. सतत वाळू वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे परिसरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय होत आहे. स्थानिकांनाही खड्ड्यांचा रस्त्यामधून वाट शोधावी लागते. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे रस्ते दुरुस्त केल्यानंतरही तात्काळ खराब होत आहेत. वाहन चालक, स्थानिक नागरिकांचा हाल होत आहेत. त्यामुळे पारनेर पोलिसांनी आणि पारनेर महसूल प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावातील लोकांमधून होत आहे. पारनेर तालुक्यात वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कुठल्याही प्रकारची नंबर प्लेट नसताना देखील सर्रास वाळू वाहतूक केली जाते. याकडे आरटीओ दुर्लक्ष करत आहे का? सदर मुळा नदीपात्रात, काळू नदीपात्रात सर्रास वाळू उपसा होत असताना कुणीही अधिकारी कारवाई करताना या ठिकाणी दिसत नाही. ही वाळू वाहतूक कोणाच्या आशीर्वादानं होत आहे? यात काही देवाणघेवाण तर नाही ना, असा सवाल तालुक्यात सामान्य लोकांना पडतोय. कोण आहेत वाळूचे हप्ते गोळा करणारे एजंट? या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालावं अशीच सामान्य नागरिकांची इच्छा. Gavkari news, Vinod Gaikwad, Parner.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.